देशाची राजधानी दिल्ली येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना डीपीआयचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड व पदाधिकाऱ्यांनी दिले. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये.
जगविख्यात साहित्य सम्राट, लोकशाहीर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी आज आम्ही पालकमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचं नाव का देण्यात यावं याला कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्य आहेत साहित्यिक आहेत की त्यांनी मराठी भाषेला तीस हजार नवे शब्द दिलेत. अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्यिक आहेत की ज्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून वंचितांचं, शोषितांचं दुःख साहित्याच्या माध्यमातून वेशीवर टांगलं. अण्णाभाऊ साठे एकमेव असे साहित्यिक आणि शाहीर आहेत की साता समुद्रापार सर्वात सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा जर कोणी गायला असेल तर फक्त आणि फक्त साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी गायलेला आहे. आणि अशा थोर महाराष्ट्राच्या सुपुत्राला खऱ्या अर्थानं गौरव जर करायचा असेल तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला किंवा परिसराच्या स्वागत कमानीला, विचार विचार मंचाला, कुठल्याही ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं नाव देऊन त्यांचा यथोचित यथोचित गौरव करण्यात यावा.
आपल्या साहित्याच्या माध्यमातून मराठी भाषेला जगतविख्यात गौरव मिळवून देणारे तसेच संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये आपल्या शायरीच्या माध्यमातून अमूल्य योगदान देणारे आणि मराठी भाषेला तीस हजार नवे शब्द देणारे, त्यांचे साहित्य देश विदेशातील विविध भाषेत प्रसिद्ध झाले असून त्यांच्या साहित्यातून उमटलेले प्रतिबिंब जगाला हेवा वाटेल असे आहे. म्हणूनच दिल्ली येथे होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरात सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना डीपीआयचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी दिले. यावेळी सरिताताई आवळे, अभिजित ननावरे, लक्ष्मण पोळ, मंगेश आवळे, अवि तुपे, ऋषिकेश वायदंडे, निलेश घोलप, सुनील विसे, अभिजित सकटे, रियाज बागवन व पदाधिकारी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील जाधव, पुसेगाव.